नमस्कार महाराष्ट्रातील माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, सुज्ञ पालकांनो व माझ्या शिक्षक बंधू आणि भगिनींनो, N M M S परीक्षा मेरिट संदर्भातला हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ आहे अतिशय महत्त्वाचा, जो जिल्हा ज्यामध्ये बरंचसं मेरिट त्या ठिकाणी लागत असतं, अहिल्यानगर. तर अहिल्यानगर कास्ट जनरलचं हे मेरिट आपण या ठिकाणी पाहतोय. आपण जर पाहिलं तर या ओपन कॅटेगरीचं मेरिट म्हणजे जनरलचं मेरिट जर पाहिलं तर अहमद म्हणजे अहमदनगरचं नाव आता अहिल्यानगर झालं आहे. बरेचसे विद्यार्थ्यांनी एक कमेंट केली होती मगाशी की सर अहमदनगरचं मेरिट किती आहे आणि अहिल्यानगरचं किती आहे. तर अहिल्यानगर म्हणजेच जुने अहमदनगर हे लक्षात ठेवा. तर या ठिकाणी फर्स्ट आलेला होता विद्यार्थी जर पाहिला श्रेयश नलावडे नावाचा विद्यार्थी होता, आत्मा मालिक माध्यमिक उच्च गुरुकुल कोकामठाण आहे. तर याला एकूण जर मार्क्स पाहिले तर टॉपर होता तो अहिल्यानगर जिल्ह्याचा, त्याला गुण होते एकशे सदुसष्ट, म्हणजे हायेस्ट आलेला होता लास्ट इयरचा दोन हजार चोवीसचा, एकशे सदुसष्ट गुण होते. आणि मेरिट पहा किती लागलं आहे अहिल्यानगरचं ओपन कॅटेगरीचं मेरिट आपण या ठिकाणी चेक करतोय. ओपन कॅटेगरीचं मेरिट जर पाहिलं तर पहा तुम्हाला इथे <coughs> मेरिट पाहायला मिळेल. क्लोज झालं होतं मेरिट, म्हणजे एवढ्या एवढे गुण मागच्या वर्षीच्या विद्यार्थ्यांना मिळाले होते. ओपन कॅटेगरीचं जे मेरिट आहे अहिल्यानगरचं मेरिट लागलेलं होतं एकशे अठरा. पहा एकशे अठरा हे मेरिट मागच्या वर्षी होतं. दुर्गेश शिंदे नावाचा विद्यार्थी होता, त्याला एकूण गुण एकशे अठरा मिळालेले होते, सिलेक्टेड होता. आणि आता हे खाली जे शंभर आहे हे लक्षात ठेवा, B L V L D म्हणजे जे अपंग विद्यार्थी आहेत त्यांचं मेरिट, त्यांचा टॉपर होता शंभरचा ओपन कॅटेगरीचा. म्हणजे मागच्या वर्षीचं मेरिट किती होतं अहिल्यानगरचं एकशे अठरा होतं, टॉपर होता एकशे सदुसष्टचा, लक्षात ठेवा. मग तुम्हाला तेवढे मार्क्स मिळाले पाहिजेत. आणि हे जे अपंग विद्यार्थी आहेत, अपंग विद्यार्थ्यांनी सुद्धा पाहून घ्या, अशा पद्धतीने अहिल्यानगरचं मागच्या वर्षीचं मेरिट होतं. तुमच्यातले काही अपंग विद्यार्थी असतील त्यांना देखील हे पाहता येईल. अपंगांचं लोवेस्ट होता या ठिकाणी आपण जर पाहिला तर सहासष्ट गुणांचा लोवेस्ट होता. ओके, तर अशा पद्धतीने आपण इथे जर पाहिलं तर एकूण जर पाहिलं तर दोनशे तीन विद्यार्थी सिलेक्ट झाले होते मागच्या वर्षी रेग्युलर. आणि ट्रान्सफर सिलेक्शन जर पाहिलं आपण त्याच्यामध्ये इतर कॅ जे आहेत अपंग वगैरे जे काही एकूण जर पाहिलं दोनशे बारा विद्यार्थ्यांचं सिलेक्शन दोन हजार चोवीसमध्ये झालेलं होतं. तर अशा पद्धतीने मेरिट लागतं. ओके, तर सर्वांना ऑल the best. सर्व कास्टचं मेरिट मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. चला पुढचा व्हिडिओ लगेच तुम्हाला त्यामध्ये इतर कास्टचं देखील मेरिट पाहता येईल. Okay, all the best, thank you so much.